संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
आपल्या कागल लाईव्ह परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कागल तालुक्यातील सर्व साखर कारखान्यांना ऊस दर 3751 दरासंबंधी निवेदन देण्यात आले. सरसेनापती संताजी घोरपडे सहकारी साखर कारखाना मर्यादित काळम्मा बेलेवाडी या कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय घाटगे व लोकनेते सदाशिवराव मंडलिक साखर कारखाना हमीदवाडाचे कार्यकारी संचालक NY Patil यांना, अन्नपूर्णा शुगरचे संचालक अमरीशसिंह घाटगे यांना निवेदन देण्यात आले. संघटना संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी 24व्या ऊस परिषदेमध्ये सर्व शेतकऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे उसाला पहिली उचल विनाकपात 3751 रुपये व मागील हंगामातील गाळप झालेल्या उसाला 200 रुपयेचा हप्ता देण्यात यावा, त्याशिवाय कारखाने सुरू करू नये, अन्यथा नोव्हेंबर 11 नंतर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. होणाऱ्या नुकसानीस कारखाना प्रशासन जबाबदार राहील, अशा आशयाचे निवेदन जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले आहे. यावेळी शहराध्यक्ष ॲडव्होकेट संदीप चौगुले, संभाजीराव यादव, तालुकाध्यक्ष नामदेव भराडे, जिल्हा सरचिटणीस नितेश कोगनोळे, कापशी खोरा अध्यक्ष पंढरीनाथ पाटील, युवा आघाडी उपाध्यक्ष उत्तम भांबरे, प्रमोद मगदूम, सुधीर पाटील, शिवाजी कळमकर, बी. जी. चौगुले, उत्तम मावळेकर, भैरव लाड, लक्ष्मण माळी, प्रकाश सुतार, बाबुराव गुरव, दिलीप सुतार, राम माने, जयराम वांगळे, महादेव माळी व शेतकरी उपस्थित होते.